काल नांदूर शिंगोटे पंचवार्षिक ग्रामपंचायत हिचा निकाल जाहीर झाला. मी सर्वप्रथम ग्रामपंचायत सदस्यपदासाठी आणि ग्रामपंचायत सरपंच पदासाठी निवडून आलेल्या विजय उमेदवारांना माझ्याकडून शुभेच्छा देतो, ग्रामविकास पॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो. पण काल ग्रामपंचायत निवडणुकीसाठी ग्रामविकास पॅनलच्या सर्व उमेदवारांना नांदूर शिंगोटे येथील मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद दिले. या सर्व मतदारांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. तसेच ग्रामविकास पॅनलसाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व पॅनलच्या नेत्यांचे, तसेच पॅनलसाठी झटणाऱ्या सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो. खऱ्या अर्थाने ग्रामविकास पॅनल आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होता. ग्रामविकास पॅनलचे विचार चांगले होते. ग्रामविकास पॅनलने सरपंच पदासाठी नांदूर शिंगोटे येथील लंकावती विलास सानप या सुशिक्षित आणि सर्वगुण संपन्न आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणाऱ्या अशा एका नेतृत्वाला सरपंच पदाची उमेदवारी दिली होती. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य पदासाठी सर्व उमेदवार हे कष्टाळू होते. समाजाच्या समाजकार्याचा त्यांना वेळ होतं, समाजकार्याची त्यांना आवड होती आणि समाजकार्यात कायम अग्रेसिव्ह असणारे, वैद्यकीय क्षेत्रात असेल, कोरोना काळात असेल, गावातल्या प्रत्येक सुखादुःखाच्या घटनेसाठी तत्पर असणारे तळागाळातील उमेदवार तळागाळातील उमेदवारांना आम्ही उमेदवारी दिली होती. त्यामध्ये आम्ही सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील लोकांतील कार्यकर्त्याला आम्ही संधी दिली होती, त्यांना उमेदवारी दिल्या होत्या. या उमेदवारी दिल्यानंतर खऱ्या अर्थाने नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थांनी आणि मतदार राजाने भरभरून ग्रामविकास पॅनलला आशीर्वाद दिला, मतदान केले. पण दुर्दैवाने काही ठिकाणी आम्हाला अपयश घ्यावं लागलं. खास करून आमच्या सरपंच पदासाठी उमेदवार असलेल्या उमेदवाराला अवघ्या निसटत्या पंचवीस मतांनी अपयश आलं. तरी देखील आम्ही त्या मत सर्व मतदारांचे आभार मानू. त्यानंतर सदस्य पदासाठी माझ्या पत्नीचाही तिथं उमेदवारी होती, तिचाही अवघ्या दोन मतांनी पराभव झाला. त्या पराभवाला आम्ही न खचता, न काही मनाला खंत वाटून घेता आम्ही हा दिलेला कौल मान्य करतो. पण गेल्या कालच्या निकालापासून तर आतापर्यंत ज्या मतदार राजांनी आम्हाला आशीर्वाद दिले, मतदान केले, गावातील ग्रामस्थ असेल त्यांच्या भेटीगाठी चालू आहे, त्यांच्याकडून आमचं सांत्वन केलं जाते, सहानुभूती दाखवली जाते. आता हे सगळं आम्हाला कळतंय, तुम्ही आम्हाला भेटायला येताय, फोन करताय, पण आम्ही एवढंच सांगेल, आम्ही कोणत्याही प्रकारे खचलेलो नाही आणि थकलेलो नाही. ही एक विचारांची लढाई होती, ही एक चांगल्या कामाची लढाई होती. आपल्याला आम्हाला चांगलं करायचं होतं, चांगले चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायच्या, तळागाळातल्या गोरगरीब लोकांना त्यांच्या हक्काच्या गोष्टी घडवून द्यायच्या होत्या, त्यांच्यापर्यंत तळागाळातल्या योजना पोहोचवायच्या होत्या. आणि खऱ्या अर्थाने या नांदूर शिंगोटेमध्ये धुमाकूळ घातलेला आम्हाला भ्रष्टाचार थांबवायचा होता. या मुद्द्यावर आम्ही हा वसा घेऊन निघालो होतो. दुर्दैवाने आमचा निसटता पराभव झाला. माझ्या पत्नीचा अवघ्या दोन मताने पराभव झाला. हा पराभव आम्ही मानत नाही. हा राजकारण नव्हतं तर एक खुनसी राजकारण झालं होतं, विचारांचं राजकारण नव्हतं. खऱ्या अर्थाने सरपंच पदाचे उमेदवार असतील, आम्ही असतील, आम्हाला पाडण्याचं खऱ्या अर्थाने षडयंत्र चाललं होतं. ते नांदूर शिंगोटे नसून तर तालुक्या लेवलपासून चाललं होतं. सर्व राजकीय शक्ती वापरली गेली, धनशक्ती वापरली गेली, सत्तेचा गैरवापर केला गेला. या सगळ्या गोष्टी त्यांनी त्याचा वापर करून खऱ्या अर्थाने आम्हाला थांबवलं. पण आमचा पराभव अवघ्या दोन मताने झाल्यामुळे हा आमचा पराभव नाही, हा आमचा खऱ्या अर्थाने जनतेने दिलेला आम्हाला आशीर्वाद आहे, त्यामुळे आम्ही खचणार नाही. मी आता तुम्हाला एवढंच सांगेन, या आमच्या पराभवानंतर, या कालच्या निकालानंतर काही लोक स्वतःला किंग मेकर म्हणतात. आम्ही किंग मेकर आहोत, आम्ही बदल घडवला, आम्ही खूप हुशार. अरे हा, तुम्ही राजकीय आहात, तुम्हाला घराणेशाही आहे, परंतु तुम्ही किंग मेकर ठरू शकत नाही. तुम्ही सगळे घराणेशाही, सगळे नेते एक बाजूला होते आणि सर्वसाधारण लोक आमच्या बरोबर होते, सर्वसाधारण कार्यकर्ता आमच्या बरोबर होता, सर्वसाधारण लोकांची इच्छा होती का विजय इकडे ग्रामविकास पॅनलला दिला पाहिजे, ग्रामविकास पॅनलकडून आमचं काहीतरी होईल म्हणून ते आमच्यासाठी लोक उभे होते. पण खऱ्या अर्थाने तुम्ही जे स्वतःला किंग मेकर ठरवताय, तुम्ही जर किंग मेकर होते तर तुम्ही आमच्या स्वतः स्वतः आमच्या समोर उमेदवारी का नाही केली, स्वतः का उभे राहिले नाही? कारण की तुम्हाला माहित होतं तुमचा पराभव तुम्हाला दिसत होता, तुमच्यात आमच्या समोर उभं राहण्याची हिंमत नव्हती, म्हणून तुम्ही दुसऱ्याला पुढे उभं करून दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण केलं आणि तुमच्याच्याने आमचं अपयश होत नव्हतं म्हणून तुम्ही दुसऱ्याची मदत घेतली, पैशाचा गैरवापर केला आणि घाणेरड्या प्रकारचं राजकारण करून आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी एवढंच सांगेल, तुम्ही किंग मेकर नाहात. तुम्ही तुमच्यात लढण्याची हिंमत नाही म्हणून दुसऱ्याचा वापर करतात आणि दुसऱ्यांची मदत घेतात. ग्रामपंचायत लेवलला तुम्ही इतक्या खाल्ल्या थराला जाशाल याचा आम्ही कधी कल्पना केली नव्हती. आम्ही सहानुभूतीने बघत होतो आणि विचाराची लढाई लढत होतो. तुम्ही त्या लेवलचं राजकारण केलं नाही म्हणून तुम्ही कृपा करून स्वतःला किंग मेकर ठरू नका. तुमच्यात लढण्याची हिंमत नाही. ज्याच्यात लढण्याची हिंमत असते, जिंकण्याची हिंमत असते, जो स्वतः मैदानात उतरतो तो किंग मेकर असतो. तो स्वतःचा फॉर्म भरून काही माघाराच्या दिवशी वेळेच्या आत जाऊन माघार घेतो तो किंग मेकर ठरूच शकत नाही. म्हणून किंग मेकरांना मला सांगणे, तुमच्यात हिंमत असेल तर यापुढे स्वतः मैदानात उतरा आणि स्वतः राजकारण करा, दुसऱ्याच्या भरोश्यावर राजकारण करू नका. मी एवढंच सांगेल. आणि पुन्हा एकदा ग्रामविकास पॅनलवर जो विश्वास दाखवला, ग्रामविकास पॅनलच्या जो पाठीशी मतदान रूपी आशीर्वाद दिले त्याबद्दल मी सर्व मतदार राजांचे आभार मानतो. यापुढे आम्ही तुमच्या सेवेत आहोत. या काल होतो, आज आहे, यापुढे तुमच्या सेवेत राहील एवढा शब्द देतो आणि थांबतो.